आनंदवारी अर्थातच सायकलवारी आज नाशिक.
जय गजानन. आम्ही नाशिक शेगाव आनंदवारी दोन हजार सव्वीसच्या वारीमध्ये आहोत. आमचा जो उद्देश आहे सायकलसाठी, आम्ही सायकल चालवा, आरोग्य टिकवा. त्यानंतर आम्ही जो आपला पर्यावरणाचा संदेश आम्ही इथून तिथून देत असतो. त्यानंतर योगाचं प्रशिक्षणमध्ये शाळांमध्ये जाऊन घेतो. आणि आमची ही वारीचं सव्वीसावं वर्ष आहे. दोन हजार एकमध्ये आमचे परमपूजनीय प्रल्हाद अण्णा भांड यांनी ही वारी सुरू केली होती आणि आता ते परिक्रमेमध्ये आहेत, नर्मदा परिक्रमेमध्ये आहेत. आणि आम्ही जवळजवळ नव्वद वारकरी यामध्ये आहोत. आणि प्रतिवर्षाप्रमाणे श्रीपाद श्रीपाद वल्लभ मित्रमंडळ आमचं इथं स्वागत करत असतं. याही वर्षी त्यांनी स्वागत केलेलं आहे, आम्ही त्यांना धन्यवाद देतो. आणि यावर्षी आम्ही पालखीची सुरुवात केलेली आहे. पालखीचं दर्शन सोहळा आम्ही इथे चालू केलेला आहे. आणि आम्ही आमचा हा उद्देश जो आहे तो नाशिक सायकल चालवा, आरोग्य टिकवा, नाशिक ते शेगाव वारीतर्फे आम्ही स्वागत.
या वारीमध्ये या आजी पण पार्टिसिपेट झालेल्या आहेत. वयाच्या आजी वय किती तुमचं? वयाच्या ऐंशी वर्षी आजींनी पण या वारीत अ, सहभाग घेतलेला आहे. असे तरुण लोक असल्यामुळे वारी नक्कीच.
चिर तरुण.
आजीच्या दोन लेकी आहेत.
बर, तुमच्या एकंदरीत वारीमध्ये सुरक्षिततेचा सगळा एकंदरीत कसा समतोल आपण साधतात, कशा प्रकारे सुरक्षितता राखतात या सर्व सायकल स्वारांची आपण?
सुरक्षिततेसाठी प्रत्येकाने हेल्मेट घातलेलं असतं, हातात ग्लोव्ज असतात, आमच्याबरोबर सेफ्टीचं किट आहे आणि सायकलची काही दुर नादुरुस्ती झाली तर ते सर्व व्यवस्था आम्ही गाडीसोबत केलेली असते.
बर, अगदी आपण सकाळी किती वाजता आपला प्रवास सुरू करता, दुपारी जेवणाची वेळ किती असते आणि संध्याकाळी किती वाजता आपण आपला होल्ड घेऊन स्टॉप करता सगळा प्रवास?
आम्ही सकाळी चार वाजता उठतो, सकाळी स्नान करतात, त्यानंतर आमच्याबरोबर पालखी असते. पालखीचं आम्ही तिथं आरती करतो, पूजा करतो आणि त्यानंतर आम्ही जयघोष करतो, जय गजानन श्री गजानन, जय गजानन श्री गजानन, आणि आमचं प्रस्थान करतो.
साधारणतः किती वयागटापासून किती वयागटापर्यंत आपल्याकडे सायकल स्वार आहे आत्ता याच्यात?
आमच्याकडे आता सध्या बारा वयागटापासून तर ऐंशी पर्यंत आमचे स्वार आहेत.
संपूर्ण समाजाला आपण आता काय संदेश द्याल? ज्या प्रकारे या दैनंदिन युगात अतिशय फास्ट फूड युग आहे, तर तुमचा संदेश या सायकल स्वारीच्या माध्यमातून लोकांना काय असणार आहे?
तुम्ही सायकल चालवा आणि आरोग्य टिकवा. सायकल तुम्ही जर चालवली तर तुमचा खू त्याच्यामध्ये आरोग्य निश्चितच राहणार आहे. आम्ही त्याचबरोबर आम्ही योगाचं देखील प्रशिक्षण आणि शाळांमध्ये देतो.
आपल्या ग्रुपचं नाव काय आणि ही परंपरा किती वर्षापासून आपण खंडितपणे चालू ठेवली आहे?
आमची आनंदवारी आहे नाशिक ते शेगाव सायकल वारी ॲक्च्युली, पण सायकल हे नाव आम्ही वगळून त्याला आनंदवारी असं म्हटलेलं आहे.
बर,
आणि ही वारी आमची दोन हजार एक पासून सुरू आहे. आमचं हे सव्वीसावं वर्ष आहे.
आणि प्र परमपूज्य प्रल्हादांना भांड यांनी वारीचे सुरुवात केलेली आहे.
आनंदवारीचं आज आनंदवारीचं पिंपळ या शहरात श्रीपाद श्रीवल्लभ प्रतिष्ठानतर्फे आपण स्वागत करतो आहोत.
एक एक मिनिट. हां.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण त्यांनी आपल्या सेवेचा चान्स दिला, तर त्यांचे मी खूप खूप आभारी आहोत. असाच त्यांनी चान्स प्रत्येक वर्षी आम्हाला द्यावा, त्यांना विनंती करतो. जय गजानन.
नाशिकच्या भूमीमधून आलेले सायकल स्वार निश्चित समाजासाठी एक सुंदर प्रकारचा संदेश घेऊन येत आहे की सर सलामत तो पगडी पचास या म- म्हणीनुसार आपण जर सायकल स्वार केली, आपण बघू शकतो एक वृद्धा माता देखील याच्यामध्ये आहे की वयाचा ही चिर तरुण महिला भगिनी आहे, आई आहे की ती सगळ्या समाजाला एक ऊर्जा देण्याचं काम करते. आपण दोन महिला बघू शकतात, काही महिला भगिनी असतील, त्याचप्रमाणे काही बालगोपाल देखील असतील, चिर तरुण असतील आणि हा एकंदरीत संपूर्ण समुदाय आपण बघू शकतो की त्यांच्या चेहऱ्यावरचं निरागस हास्य आणि अतिशय आनंदित असं वातावरण हे आता निश्चित गजानन महाराजांच्या चरणी आपल्या सर्व संदेश घेऊन चाललेला आहे. आणि जाता जाता समाजामध्ये मिळणाऱ्या प्रत्येक युवकाला, बालगोपालांना, तरुणांना, ज्यांना कोणाला निराशा आली असेल त्यांना सांगता की प्रवास करा, सायकली स्वार करा आणि आपल्या जीवनाचा आनंद घ्या आणि आपलं निरोगी आयुष्य चांगलं जगा. धन्यवाद.